नमस्कार मित्रांनो, आपल्या नेहमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण सातत्याने कथा लिखाण कसं करावं, कविता कशा लिहाव्यात, नाटकं कशी लिहावीत या संदर्भात आपण सातत्याने एकमेकांशी संवाद साधत असतो आणि आजही आपण या विषयाला धरूनच काही विषय मांडणार आहोत. तुम्हाला सांगायला मला आवडेल की मला महाराष्ट्रातून बऱ्याच लोकांचे फोन येतात आणि अनेक कथा लिखाणासंदर्भात प्रश्न विचारतात. त्यांचं काहींचं म्हणणं असं असतं की सगळं काही आम्हाला आमच्या डोळ्यासमोर आहे, पण ते लिहायचं कसं हे आम्हाला कळत नाही आहे. म्हणजे कधी कधी तर कथाही त्यांच्या मनामध्ये पक्की असते, फक्त ती कागदावर कशी उतरायची हा एक त्यांच्यासमोर एक प्रश्न असतो असं एकूण दिसतं. आणि माझा प्रयत्न असतो की साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्याला कथा कशी लिहावी हे कळेल. कदाचित काही मुद्दे जे आहेत माझे ते पुन्हा पुन्हा रिपीट होत असतील तरी मला वाटतं की ते तुम्ही वेगळ्या पद्धतीने समजून घेण्याचा प्रयत्न करावा किंवा आणखी चांगल्या पद्धतीने कसं समजून घेता येईल यासाठी मला वाटतं त्याचा निश्चित तुम्हाला मदत होईल. आता थोडक्यामध्ये कुठलीही कथा जी आहे त्याची एक मूलभूत रचना असते, संरचना असते. यामध्ये कथेचा परिचय असतो, कथेची पार्श्वभूमी असते, कथेची पात्र असतात. ही सगळी सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या कुठेतरी आपल्याला डोक्यामध्ये ठेवून कथा लिहायला घ्यायला हवी. आता कथेची पार्श्वभूमी म्हणजे काय, तर मला वाटतं की कथा शहरामध्ये घडते, कथा ग्रामीण भागामध्ये घडते, कथा झोपडपट्टीमध्ये घडते, कथा परदेशामध्येही घडते. म्हणजे जिथे कुठे कथा घडते ती कथा कथेची पार्श्वभूमी आपल्याला मांडता आली पाहिजे. म्हणजे ग्रामीण कथा जर तुम्ही वाचायला घेतल्या किंवा तर तुमच्या लक्षात येईल, खास करून अण्णाभाऊ साठे यांच्या ज्या कथा असतात त्याच्यामध्ये हिरवं शिवार असं फुललेलं होतं आणि ग्रीष्माचा महिना होता वगैरे वगैरे असे हे जे वर्णन असतं आणि त्यामुळे कुठेतरी आपण एखाद्या खेडेगावामध्ये गेलो आहे असं आपल्याला वाटतं. तर ते एक आहे. किंवा तुम्ही एखाद्या कथेमध्ये शहरी भागाचं जर वर्णन करत असाल तर तिथल्या उंच इमारती, तिथली वाहतूक, तिथले गर्दी, बऱ्याचदा शहरामध्ये गर्दी असते, ही गर्दी आपल्याला खेडेगावामध्ये पाहायला भेटत नाही आहे. त्यामुळे गर्दी आणि शहर हे सगळं मांडताना त्या पद्धतीने आपल्याला ह्या गोष्टी कथेमध्ये पार्श्वभूमी तयार करताना लिहाव्या लागतात. आता मग सपोज आपण विचार केला की एखादी कथा शहरातली कथा आहे आणि ही शहरातली कथा आहे, तर मग यातलं पात्र कोण आहे? आता यातलं पात्र जर असं असेल की कथेची एक आपण थीम घेऊया की एक तरुण मुलगा नोकरीसाठी शहरामध्ये येतो आणि शहरामध्ये त्याच्या वाट्याला अनेक चांगले वाईट अनुभव येतात आणि त्यातून तो हार न खाता किंवा ते आव्हानाला न घाबरता तो स्वतःमध्ये बदल करत राहतो आणि एक दिवस असा येतो की तो मोठा बिझनेसमॅन बनतो. ही साधी कथेची जर आपण एक थीम घेतली तर आपल्या लक्षात येईल की याच्यामध्ये काय काय आपल्याला मांडावं लागेल. एक तर पहिली गोष्ट की कथा आपण त्या युवकाच्या डोळ्यातून पाहतो. म्हणजे लेखक जो आहे ना, तो लेखक कुणाच्या तरी दृष्टीने कथा पाहत असतो आणि ती मांडत असतो. आता इथे कथाचा जो नायक आहे, जे पात्र आहे, ते नायक ग्रामीण भागेतून भागातून आलेला तरुण आहे. मग त्यामुळे त्याच्या डोळ्यातून आपण पहा पाहू शकतो, म्हणजे त्याच्या त्याच्या डोळ्यातून आपल्याला कथा मांडता येणं शक्य आहे. उदाहरणार्थ त्याचं नाव काहीतरी समीर आहे किंवा समीरच पकडूया आपण. समीर खेडेगावातून मुंबईमध्ये आला आणि इथली लोकल, इथली गर्दी पाहून तो भांबावून गेला. त्याला आठवलं की खेड्यामध्ये असताना, गावामध्ये असताना सगळं कसं शांत असायचं, कुणाला कुठलीही कसल्याही प्रकारची घाई नसायची. तर या ज्या गोष्टी आहेत म्हणजे ग्रामीण भागामध्ये असताना त्याचं जीवन आणि आता त्याच्या जीवनामध्ये अचानक झालेला बदल, कारण तो शहरामध्ये आला, तर हे सगळं आपल्याला कथेच्या पार्श्वभूमी मांडताना हे सगळं आपल्याला हे करता आलं पाहिजे. मग आता एक एक पात्र असतं, एक मुख्य पात्र असतं. या मुख्य पात्राच्या भोवती अनेक पात्र येतात. आता ही पात्र कोण असतात? तर आपला जो नायक आहे कथेचा, हा नायक जिथे कुठे जातो, ज्यांना कुणाला भेटतो, त्याच्या सभोवताली ती पात्र सगळी असतात. आणि मग त्यांच्याशी गप्पा मारताना त्यांच्याशी काही ठिकाणी त्याचं जुळतं, काही ठिकाणी त्याचे खटके उडतात, वाद होतात. तर हे सगळ्या गोष्टी आपल्याला जशी जशी कथा पुढे जाते तसं आपल्याला ते मांडावं लागतं. आता कथेचा जो सुरुवात आहे ती कथेची सुरुवात पकड घेणारी असायला हवी. म्हणजे जसं एखादा चित्रपट बघतो आणि एखाद्या चित्रपटामध्ये काहीतरी अचानक घडलेलं असतं आणि लोक पळत असतं. मग आपल्याला आपण स्क्रीनवरती बघताना विचार करतो, अरे ही लोकं सगळी कुठे धावत आहेत, काय नेमकं काय घडलं काय. म्हणजे ते पाहता पाहता जो वाचक आहे ना त्याच्या डोक्यामध्ये विचारचक्र सुरू झालं पाहिजे की आता नेमकं हे चाललंय काय आणि पुढे काय होणार आहे. तसं कथे कथेची सुरुवात करताना आपल्याला असं काहीतरी मांडावं लागतं की जेणेकरून वाचकाचं वाचकाचं लक्ष तिथे वेधलं जाईल आणि त्याला पकड होईल. तर उदाहरणार्थ एखादं मोठं ॲक्सिडेंट घडलेला आहे, तिथून कथा सुरू होते, किंवा अशी काहीतरी घटना घडली, अप्रिय घटना घडली की ज्यामुळे वातावरण डिस्टर्ब झालेलं आहे, यांनी सुरुवात होऊ शकते. तर हे सांगायचं तात्पर्य आहे की तुम्हाला एक सुरुवातीला एक झटका देऊन लोकांना आपल्याकडे आकर्षित करता येणे शक्य असतं. दुसरी गोष्ट अशी असते की कधीकधी सुरुवात खूप संथ असू शकते कथेची. असं काही नाही की नेहमी झटकाच दिला पाहिजे. मग एक माणूस नदीकाठी बसलेला आहे, नदीचं पात्र एकदम शांत आहे, त्याने दगड घेतला आणि नदीच्या पाण्यात टाकला. तो जुन्या काळातल्या गोष्टी आठवायला लागला, त्याला त्याची प्रेयसी आठवली, त्याचं घर आठवलं, त्याचे रागीट वडील आठवले, हे सगळं ते जे काय आहे, आणि तिथून त्याची कथा कथा पुढे पुढे सरकत जाते. थोडक्यामध्ये काय तर तुमचं लिखाणाची शैली अशी पाहिजे की लोकांना असं वाटलं पाहिजे की अरे पुढे काय होणार आहे, पुढे काय होणार आहे. आणि मग घटना ज्या आहेत ना, घडणाऱ्या घटना त्या फास्ट घडल्या पाहिजे. अशा एक असं जसं पाणी एखाद्या ठिकाणी साचलं तर ते तितकंसं निर्मळ राहत नाही, तसंच आहे एखादी कथा जर तिथेच फिरत असेल तर लोकांना कंटाळा येतो. त्यामुळे ती कथा वेगवान होण्यासाठी अशा घटना घडायला पाहिजे. म्हणजे तो आला, त्यांनी पाहिलं आणि अचानक कुणीतरी त्याच्यावर हल्ला केला, नंतर तो त्याच्या पाठी पळाला, मग त्याला एक माणूस भेटला, म्हणजे अशा गोष्टी घडत गेल्या की माणूस त्या व्यक्तीबरोबर पुढे पुढे चालायला लागतो. तर अशा पद्धतीने घटना घडत गेल्या पाहिजे आणि त्यातून ते पात्र जे ॲक्ट ॲक्ट करतं, म्हणजे साधारणतः कसं असतं, ॲक्शन आणि रिॲक्शन, एखादी क्रिया प्रतिक्रिया. आता ज्यावेळेस क्रिया घडतात आणि त्याला प्रतिक्रिया देणारा जो आपला नायक असतो त्याहून त्या नायकाचं व्यक्तिमत्व जे आहे ना ते आपल्या लक्षात येतं. उदाहरणार्थ एखादा माणूस रस्त्यावरती पडला आहे आणि हा आपला नायक तिथून जातोय, तर त्यांनी त्या माणसाकडे पाहिलं. आता नायक सरळही जाऊ शकतो, पण नायकाला त्याच्याबद्दल सहानुभूती वाटली, तो तिथे गेला, त्याने त्याला विचारलं की काय झालं, तब्येत ठीक नाही का? म्हणजे यातून त्या आपलं जे नायक किंवा जे पात्र असतं त्याच्या त्याची जी पर्सनॅलिटी आहे, त्याचं व्यक्तिमत्व जे आहे ते आपल्या लक्ष देत लक्षात येतं की हे नात व्यक्तिमत्व जे आहे, पर्सनॅलिटी चांगली आहे, वाईट आहे. तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मांडाव्या लागतात आणि मग कथा अशी पुढे जाते आणि एक क्षण असा येतो की त्या नायकाच्या जीवनामध्ये खूप मोठा संघर्ष आपल्याला पाहायला मिळतो आणि तो संघर्ष झाल्यानंतर आपल्याला असं असं वाटतं की आता नायकाचं काही खरं नाही आहे किंवा तो काय करणार, अशा पद्धतीने तो विचार करायला लागतो आणि शेवटी मग काहीतरी चांगलं घडतं किंवा काहीतरी खूप वाईटही घडतं आणि मग शेवटी सगळ्या प्रश्नाची उत्तर मिळत जातात आणि ती कथा तिथे घडते, थांबते. आणि कथेचा शेवट जो आहे त्याला काहीतरी एक निष्कर्ष असतो, काहीतरी एक संदेश त्या कथेच्या माध्यमातून दिला जातो. तर असं आहे, मला वाटतं की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या आपल्याला मी अनेकदा सांगितलेल्या आहेत. आज थोडीशी एक उजाळणी उजळणी करावीशी वाटली म्हणून आपल्याशी बोललो. आपण पुन्हा भेटूया आणि आज मी तुम्हाला एवढंच सांगतो, तुमचे काही प्रश्न असतील, काही तुम्ही लिहिताना काही अडचणीत असतील तर कृपया तुम्ही मला निश्चितपणे कॉन्टॅक्ट करा, सांगा आणि आपलं हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि शेअर नक्की करा. धन्यवाद, पुन्हा भेटूया.